सर सर अजून अजून थोडे. सर, तुम्ही असे प्रश्न सोडून, सर, प्रश्न टाळून कसं जा- चालेल? सर, बसून उत्तर द्या ना सर. सर, उत्तर न देता जाणं योग्य नाहीये सर. सर सर असं उत्तर न देता जाणं कितपत योग्य आहे? सर, अजून बरेच प्रश्न बाकी आहेत. केळकर सर.
सर, धर्मादाय आयुक्त म्हणते का डिपॉझिट घ्या असं म्हणते का धर्मादाय आयुक्त?
सर, बरेच प्रश्न बाकी आहेत अजून. न प्रश्नाचे उत्तर न देता जाणं सर, हे कितपत योग्य आहे? सर, संपूर्ण महाराष्ट्राच्या मनातले प्रश्न आहेत हे, रुग्णांच्या मनातले प्रश्न आहेत, सामान्य लोकांचे प्रश्न आहेत सर हे. सर, हे प्रश्नांचे उत्तर देऊन जाणं किमान किमान अपेक्षित आहे सर. सर, किमान अपेक्षित आहे प्रश्नाचे उत्तर देऊन जाणं. सर, सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. सर, सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. या प्रश्नांचे उत्तर देणं योग्य आहे ना सर? सर, हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत अजून. सर, मग घाईचा तुम्ही मोबाईल नाही हात लावू शकत सर. सर, मोबाईलांना हात नाही लावू शकत.
माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी हात कसा लावता? चोरता का फोन?
तुम्ही तुम्ही असं मोबाईल नाही हिसकू शकत सर. तुम्ही प्रश्न न देता पळताय सर. सर, पळताय तुम्ही, पळताय. हे सगळे प्रश्नांचे उत्तर न देतात सगळं सगळं घैसासांच्या माथी आरोप मारून पळतायत सर तुम्ही. सर, सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत अजून. सर, पळताय तुम्ही. केळकर सर, पळताय तुम्ही. उत्तर न देता पळतायत केळकर सर. उत्तर न देता.